गरज आहे तिथे कौतुक. एक आहे, मला वाटतं आपण मध्यमवर्गीय पालक थोडे कधी कधी कौतुकाच्या बाबतीत मागे पडतो. जे चांगलं आहे ना त्याला खूप चांगलं म्हणा आणि जे वाईट आहे ना त्याला खूप वाईट म्हणा. म्हणजे कृतीला जे चांगलं आहे, ड्रॉइंग छान काढतो, बेस्ट, ती संधी घ्या कौतुकाची. I am proud of you, मला सगळ्यात जास्त आवडते तुझ्या बाबतीत ही गोष्ट. मी माझ्या म्हणजे मग एक्स्ट्रा थोडंसं केलं, मी सगळ्या मित्रांना सांगतो माझ्या की खूपच भारी, आपण ना तू ना छान ड्रॉइंग काढले ना तर आपण एखादं ना एक्झिबिशन करू आणि सगळ्यांना बोलू, तुझ्या फ्रेंड्सला बोलू, ओके नो प्रॉब्लेम. तर चुकलं तिथे ठामपणे नो, आणि आवडलं तिथे कौतुकाला मागे पुढे नाही बघायचं. काही नाही, आपलीच मुलं आहेत, काही कौतुकाने फार बिघडत नाही, हुशार असतात ते. चार चौघात अपमान तिरस्कार नको. चुकलं काय त्यांना ठीक आहे, तुम्हाला काही शिक्षा करायची आहे काय, चार भिंतीच्या आत, कारण त्यांनी मुलांचा सेल्फ मॉरल थोडासा डाऊन होतो. नातेवाईकांसमोर आले, त्यांना सेल्फ रिस्पेक्ट हा अंदाजे पाचव्या वर्षापासून पुढे सुरू होतो. सेल्फ रिस्पेक्ट, मला तू असं बोलली, त्यांच्यासमोर बोलली, बर, हे पाचव्या वर्षापासून सुरू होतं. पाच वर्षापर्यंत ऐकतात मुलं. स्वातंत्र्य थोडंफार चालेल, स्वैराचार चालणार नाही. दिवस पाळीची मैत्री, दिवसाची मैत्री चालेल, रात्र पाळीची मैत्री चालणार नाही. हे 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 जे म्हणजे I think you got it. आणि स्वावलंबी करायचंय, इंडिपेंडेंट त्यांना करायचंय, पण पालकत्वाच्या विवेकाचा अंकुश त्यांच्यावर असला पाहिजे नक्कीच. शेवटी आपल्याला काय हवं असतं, काय हवं असतं आपलं, काय काय जा सिमरन जा, जी ले अपनी जिंदगी, खुश खुश रहे बस. म्हणजे मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा ब-, बाप काय बोलतो, खुश राहा तू बस, बाकी मला काही नको. मुलगा शिकायला जातो तेव्हा काय म्हणते की खुश राहा रे बाबा, तू आनंदात राहा. कशासाठी हे सगळं आपण म्हणतो ना, हे कशासाठी करतोय आम्ही, तुमच्या आनंदासाठी करतोय ना, हे चिडून म्हणतो ना आपण.